ram mandir उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर भाजपने तयार केलेल्या चित्राचा शिवसेना उद्धव ठाकरे गटाने केला निषेध. अयोध्येत राम मंदिराचे उद्घाटन येत्या तेवीस जानेवारीला होणार असून या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर त्यासंबंधीच्या विविध जाहिराती भाजपकडून केल्या जात आहेत. यात करण्यात आलेल्या एका फोटोमध्ये बाल स्वरूपात असलेल्या रामाला पंतप्रधान मोदी हे मंदिरात घेऊन जात असल्याचं दाखवण्यात आलंय. या चित्राचा शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाने धुळ्यात निषेध व्यक्त केलाय. हेच का तुमचं hindutva, असा प्रश्न भाजपाला विचारलाय. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाने राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर भाजपाने प्रकाशित केलेल्या या चित्राचा धुळ्यात आग्रा रोडवरील श्रीराम मंदिरासमोर निषेध व्यक्त करीत भाजपाला सत्तेचा माज आल्याचा आरोप यावेळी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने केला.
हिंदुत्वाच्या नावावर प्रभू श्रीरामांच्या भाजपाचा, हिंदुत्वाच्या नावावर प्रभू श्रीरामांच्या नावाने राजकारण करणाऱ्या भाजपाचा, प्रभू श्रीरामचंद्र यांचा सोशल मीडियावर अपमान करणाऱ्या भाजपा भक्तांचा, अरे बुलंद आवाज कुणाचा?
सोशल मीडियावर जी पोस्ट सोशल मीडियावर जी पोस्ट व्हायरल होतीये की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मर्यादा पुरुषोत्तम सिया प्रभू सियावर रामचंद्रांचा बोट धरून त्यांना मंदिरामध्ये घेऊन जात आहे. प्रत्येक सोशल मीडियावर, न्यूज चॅनलवर सुद्धा चाल चालली आहे, पण एकही हिंदू या गोष्टीचं खंडन करत नाहीये. हे हिंदूंचा अपमान आहे. मर्यादा पुरुषोत्तमांचा तर आहेच आहे, त्याबरोबर एकशे चाळीस कोटी भारतीयांचा सुद्धा अपमान आहे. म्हणजे सत्तेची मस्ती इतकी, हेच जर कृत्य दुसऱ्या कुठल्या पक्षाने केलं असतं तर त्या विरोधकांच्या दारात माती राहू दिली नसती आणि ईडी आणि शिडी पूर्ण घालून दिली असती घरामध्ये. अरे मोदीजी, आपल्या अंड्या पिल्ल्यांना थोडंफार तरी काही समज द्या. एवढी सत्तेची मस्ती चांगली नाही. सोई हुई आवाम को जगाने की भूल मत करना. जिस दिन ये एक सौ चालीस करोड़ जा, जाएंगे तो लेने के देने भी पड़ जाएंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हे जे सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजप प्रणित हे जे मर्यादा पुरुषोत्तमांचं जे बोर्ड धरून मंदिरामध्ये घेऊन जात आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या गोष्टीचा तीव्र निषेध करते. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयापासून तर मर्यादा पुरुषोत्तम सियावर रामचंद्राच्या मंदिरापर्यंत मार्च काढून या गोष्टीचा आम्ही विरोध केलेला आहे. आणि निश्चितच जोपर्यंत याच्यावर देशाचे पंतप्रधान एक शब्द बोलत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी आंदोलन सुरूच राहतील.
Loknayak news.